हॅलो, नमस्ते सर्वांना. khamang marathmoli chav या आपल्या रेसिपी चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. बेसन लाडू बनवायचं म्हटलं की सगळ्यात मोठा प्रश्न पडतो तो तुपाचा, कारण बेसन लाडू बनवायचे म्हटलं की तूप जास्ती वापरावं लागतं. पण आज या रेसिपीमध्ये अगदी कमीत कमी तुपाचा वापर करून एकदम मस्त असे अजिबात खाताना टाळ्याला न चिकटणारे बेसन लाडू कसे बनवायचे हे मी तुमच्याबरोबर शेअर करते. रेसिपी खरंच खूप छान आहे आणि बनवायलासुद्धा सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, संपूर्ण पहा. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये एक चमचाभर तूप घातलेलं आहे आणि तूप घातल्या घातल्या काय करायचं आहे, सगळ्या कढईला हे तूप असं उलटण्याने लावून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि अर्धा किलो बेसन पिठाचे लाडू मी तुम्हाला बनवून दाखवते. त्याचं योग्य प्रमाण, त्यानंतर साखर किती घालायची काय वगैरे पुढे रेसिपीमध्ये पाहालच तुम्ही. तर सुरुवातीला दोन मोठ्या वाट्या गच्च भरून मी बेसन पीठ घेतलेलं आहे. अजून एक वाटीभर पीठ यामध्ये घातलेलं आहे. टोटल तीन वाट्या बेसन पीठ वापरले, म्हणजे अर्धा किलो बेसन पिठाचा वापर इथे मी करते. मंद आचेवरती भाजून घ्यायचं आहे चांगलं आणि भाजताना बघा अधूनमधून थोडंसं तूप यामध्ये घालावं लागणार आहे. तर तीन वाटी बेसन पिठासाठी अर्धी वाटी इथे मी तूप घेतले आणि तूप घेताना असं थोडंसं गरम करूनच घ्या. तर आता एकदम तूप यामध्ये न घालता थोडासा हलकासा कलर येईपर्यंत बेसन पीठ भाजून घ्यायचे, कारण जर अगोदरच तूप घातलं तर व्यवस्थित पीठ भाजलं जात नाही आणि लाडू म्हणावेसे खमंग टेस्टी लागत नाहीत. या अगोदरसुद्धा लाडू बनवण्याच्या बऱ्याचशा रेसिपीज आपल्या चॅनेलवरती मी अपलोड केलेल्या आहेत, पाहिल्या नसतील तर नक्की पहा, त्यासुद्धा तुम्हाला खूप आवडतील. तर थोड्याशा गुठळ्या झाल्यासारखं वाटायला लागलं की झाऱ्या घ्यायचा आणि झाऱ्याने अशा पीठ भाजत भाजतच गुठळ्या फोडायच्या. पीठ भाजताना ना एकदम एकसारखं पीठ भाजलं गेलं पाहिजे आणि गुठळ्या झालं की त्याच्या आतमध्ये पीठ कच्चं राहतं आणि म्हणावेसे व्यवस्थित बेसन लाडू होत नाहीत, त्यामुळे गुठळ्या अगोदर व्यवस्थित चांगल्या फोडून घ्यायच्या. आता अजून थोडंसं तूप यामध्ये मी ॲड करते. जवळपास एक दहा मिनिट झाले हे पीठ मी मंद आचेवरती भाजून घेतलेलं आहे आणि याचा बघा कलरसुद्धा चेंज झाला आहे, थोडासा लालसर कलर दिसायला लागला की उरलेलं सगळं तूप यामध्ये घालून पुन्हा मी चांगलं एक पाच मिनिट भाजून घेतले.
एवढा छान असा खमंग पिठाचा खरपूस भाजलेला स्वाद सगळ्या घरभर पसरला आहे. गॅस आता मी बंद केलेला आहे आणि पुन्हा एकदा व्यवस्थित चांगलं हे मिक्स करून घेते, कारण कढई गरम आहे. पीठ जेवढं आपण व्यवस्थित भाजू ना तेवढे खमंग टेस्टी लाडू होतात. त्यामुळे पीठ भाजताना वेळ लागला तरी चालेल, पण चांगलं भाजून घ्यायचे. आणि अर्धी वाटी तूप सगळं यामध्ये घातलेलं आहे पहा. याला कलर छान येण्यासाठी अगदी थोडीशी मी हळद घालते. हळद पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवी असेल तरच घाला, कारण बऱ्याच जणांना हळदीचा वास वगैरे येतो लाडू खाताना, त्यामुळे हळद घालत नाहीत, पण आमच्याकडे मी वापरते कधीतरी. चांगलं मिक्स करून घेतलं आणि थोडंसं हे थंड होण्यासाठी ताटामध्येच काढलेलं आहे, जास्ती पण गार होऊन द्यायचं नाही. आता याला एक चमचा विलायची पूड वापरते आणि तुम्हाला जर आवडत असतील तर यामध्ये तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स तुम्ही वापरू शकता. पुन्हा एकदा चांगलं हे मिक्स करून घेतलं. आता हे थोडंसं कोमट आहे तोपर्यंतच यामध्ये पिठी साखर घालायची, जास्ती पण थंड होऊ देऊ नका आणि जास्ती गरम असताना पण पिठी साखर घालू नका. तर आता तीन वाट्या बेसन पिठासाठी एक वाटी मी पिठी साखर वापरते. गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवा. हाताला चटके बसू नयेत यासाठी मी झाऱ्यानेच मिक्स करते आणि थोडंसं थंड झालं की मग हाताने मिक्स करून घ्यायचे, म्हणजे एकसारखी पिठी साखर सगळ्या पिठामध्ये मिक्स होते. आणि खूपच हे जर का फडफडीत असं पीठ कोरडं कोरडं वाटत असेल तर वरून थोडंसं दूध घातलं तरीही चालेल. आता बघूया लाडू वळता येतात का नाही ते, नाहीतर मला पण दूध यामध्ये घालावं लागेल थोडंसं. तर छान असे लाडू होत आहेत पहा, दूध घालण्याची काही आवश्यकता नाही. खूप छान झाला आहे लाडू. अशाच पद्धतीने सगळे लाडू आता मी बनवून घेते. मैत्रिणींनो, माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा बऱ्याच वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. आणि आजची रेसिपी थोडीशी जरी आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. एकदम मस्त असे मऊसूद दाणेदार बेसन पिठाचे लाडू आपले तयार आहेत. चला तर मग मी लवकरच भेटते अशाच नवीन एका छानशा वेगळ्या रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.